नमस्कार, योगश्री दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील जाधव कोचिंग क्लासेस व जय भारती सेवाभावी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्काराचे वितरण कार्यक्रम 25 जानेवारी रोजी आद्यकवी मुकुंदराज स्वामी नगर परिषद सांस्कृतिक सभागृह येथे संपन्न झाला आहे. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट अविनाश धायगुडे यांच्यासह रामकृष्ण पवार, दाजीसाहेब लोमटे, अजितदादा देशमुख, जय भारती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधव जाधव, कोचिंग क्लासेसच्या संचालिका ज्योती जाधव यांची तर पुरस्काराचे मानकरी ॲडव्होकेट महाजर अली उस्मानी, डॉक्टर राकेश जाधव, ॲडव्होकेट संतोष पवार, प्रशांत बर्दापूरकर, दीना फड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट माधव जाधव यांनी अधिक माहिती दिली आहे.
माता, पालक आणि विद्यार्थी बांधवांनो, आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये काम करत असताना कोणी अधिकारी व्हाल, कोणी कोण्या ठिकाणी उद्योगात जाल, कोणी कुठेही जाल, परंतु या मंचावर उपस्थित असलेली ही जी मान्यवर मंडळी आहे, निस्वार्थपणे सेवा करणारी ही जी मान्यवर मंडळी आहे की समाजाप्रती आपली काहीतरी एक देणं असतं, समाजाप्रती आपण काहीतरी ऋण फेडले पाहिजेत, अशा प्रकारच्या भावनेतून म्हणजे या ठिकाणी ही सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून तन मन धनाने या ठिकाणी काम करत आहे. म्हणून आपण सुद्धा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये एक चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न आपण सर्व विद्यार्थ्यांनी करावा आणि जीवनामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, त्या क्षेत्रामध्ये टॉप बनण्याचा प्रयत्न करा.
अंबाजोगाई शहरात शिक्षण क्षेत्रात जाधव कोचिंग क्लासेसने आपले नाव विद्यार्थ्यांच्या गुणाक्रमाने उंचावण्याचे कार्य केले आहे असून यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्यात आला. यात विधी सेवा गौरव पुरस्कार स्वर्गीय ॲडव्होकेट अण्णासाहेब लोमटे स्मृतिप्रित्यर्थ ॲडव्होकेट महाजर अली उस्मानी यांना, आरोग्य सेवा गौरव पुरस्कार स्वर्गीय डॉक्टर व्यंकटराव डावळे स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर राकेश जाधव यांना, समाजसेवा गौरव पुरस्कार स्वर्गीय द्वारकादासजी लोहिया स्मृतिप्रित्यर्थ ॲडव्होकेट संतोष पवार यांना, पत्रकारिता प्रशांत बर्दापूरकर यांना, तर शिक्षण गौरव पुरस्कार स्वर्गीय एकनाथराव खेडगीकर उर्फ बेथुजी गुरुजी स्मृतिप्रित्यर्थ दीना फड यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी सत्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट महाजर अली उस्मानी यांनी क्लासेसचे व संस्थेचे अभिनंदन केले.
जो यहाँ गरीब बच्चों की, जब वो यहाँ पर आए, ज़्यादा वर्ष नहीं है उनका, बहुत कम, लेकिन जब आए, लेकिन उन्होंने यहाँ पर अंबेजोगाई में एक हलचल मचा दी.
और उन पर एक मुझे शेर याद आता है कि मैं तो चला था अकेला जानिबे मंजिल, मगर लोग आते गए और कारवां बनता गया. तो आज ये कारवां उन्हीं की वजह से और दूसरे जय भारती सेवाभावी प्रतिष्ठान, इन्हीं की वजह से, दोनों की वजह से ये 16 जो आज हम आप देख रहे हैं, तो बिला लिहाज मजहब मिल्लत आप किसी की परवाह नहीं, जो सही काम करता है उसका हक उसको बिल्कुल इस प्रतिष्ठान के ज़रिए दिया जाता है.
जय भारती प्रतिष्ठान दरवर्षी विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरव करत असते. पुरस्कार देऊन आमच्यात एक प्रेरणा वाढवण्याचे कार्य होत असल्याचे डॉक्टर राकेशजी जाधव यावेळी बोलताना सांगतायत.
आलेलो आहे. माझं MBBSचं शिक्षण या ठिकाणी झालं. MDचं शिक्षणसुद्धा स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये झालेलं आहे. मी विद्यार्थ्यांना हे याच्यामुळं सांगतोय की आपण कुठं शिक्षण घेतो याच्यापेक्षा आपण किती सातत्यपूर्ण ते शिक्षण घेतो हे महत्त्वाचं. इथं येणारे सर्व गरीब कुटुंबातली मुलं असतील, त्यांनी जर चांगलं शिक्षण घेतलं आणि जाधव कोचिंग क्लासेस आणि यांच्याकडे एक शिक्षणाची चांगली टीम आहे, तर तुम्ही याचा उपयोग घेऊन चांगल्या कुठल्याही याच्यामध्ये असेल व्यवसायामध्ये तुम्ही चांगलं काम करा, सातत्यानं अभ्यास करा, एवढंच या प्रसंगी सांगतो.
जाधव कोचिंग क्लासेसमधील गुणवंत विद्यार्थ्यांचाही गुणगौरव करण्यात आला. दरवर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांचा सर्वात उत्कृष्ट निकाल जाधव कोचिंग क्लासेसचाच असतो. मलाही या क्लासेसमुळे चांगले गुण मिळाल्याचे धनश्री केंद्रे हिने यावेळी बोलताना सांगितले.
सगळ्यात इंटरेस्टिंग पण आहे. मॅथमध्ये जास्त करून मुलं असं बघून जातात, जे सर नोट्समध्ये लिहून देतात किंवा जे बुकमधले एक्झाम्पल असतात ते बघून जातात पेपरला. ते तसं करून काहीच फरक पडत नाही. तर मॅथला जर तुम्हाला परफेक्ट बनायचं असेल तर त्यासाठी तुम्ही लिहून प्रॅक्टिस करा. जर आपण समजून घेऊन जर लिहून प्रॅक्टिस केली तर मॅथमध्ये तुम्ही कधीच मागे पडू शकणार नाही आणि चांगल्या प्रकारे मॅथमध्ये मार्क मिळवू शकताल.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन ॲडव्होकेट अविनाश धायगुडे यांनी करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
मला स्वराज्य निर्माण करायचंय, मला रयतेचं राज्य निर्माण करायचंय, मला इथल्या माणसांचं राज्य निर्माण करायचंय, हे वयाच्या 8व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज ठरवतात आणि वयाच्या 5व्या वर्षापासून मासाहेब जिजाऊ शिवरायांच्या मनात ते बिंबवतात.
आज अनेक जण दहावीला आहेत, अनेक जण पाचवीला आहेत, अनेक जण नववी, आठवी, सातवी, सहावीला आहेत. आज हे तुमचं वय आहे. या वयामध्ये जर तुम्ही ठरवलं तुम्हाला काय व्हायचंय, तर या जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला अडवू शकत नाही. जर सगळ्यात मोठी शक्ती कोणती असेल तर ते तुमचं मन आहे. आज तुम्ही जे ठरवणार आहात, आज जर एखाद्या विद्यार्थ्यानं निश्चय केला असेल की मला प्रशासनामध्ये जायचंय, IAS व्हायचंय, IPS व्हायचंय, तहसीलदार व्हायचंय, प्रांत अधिकारी व्हायचंय, जर तुम्ही हे आज ठरवलं असाल तर मला विश्वास आहे की तुम्ही या वयापर्यंत आल्याच्या नंतर ते यश निश्चित संपादित केलेलं असेल, कारण तुमचं सबकॉन्शियस माइंड त्या पद्धतीनंच काम करणार आहे, ते तुम्हाला वारंवार त्याची आठवण करून देणार आहे.
समाजसेवेच्या माध्यमातून उत्तम काम करणारे ॲडव्होकेट संतोष पवार अतिशय बीड व लातूर जिल्ह्यातील अनेक कुटुंबांना आधार देण्याचे कार्य करीत आहेत. त्यांनीही यावेळी बोलताना क्लासेसचे व संस्थेचे कौतुक करत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
सर्व संचालक मंडळाचा संकल्प एवढा आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी स्पर्धा आपल्या पालकांच्या समोर आणि विद्यार्थ्यांच्या समोर निर्माण झालेली असताना खऱ्या अर्थानं पालकांनी पैसे खर्च केले म्हणूनच विद्यार्थी घडतात असा भाग आता सध्या राहिलेला नाही. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शनाची गरज सध्याच्या काळामध्ये अतिशय मोलाची बनलेली आहे. त्यामुळं 10वी 12वीच्या नंतर विद्यार्थ्यांनी व पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये असलेला कल ओळखून त्यांना कोणत्या दिशेनं प्रवास केला पाहिजे आणि भविष्यामध्ये कोणतं शिक्षण घेतल्यानंतर कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची संधी आहे हा या मागचा हेतू आहे.
गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारितेत कार्य करणारे, अचूक बातमीचे लेखन करणारे प्रशांत बर्दापूरकर यांनीही सत्काराला उत्तर देताना आपले मनोगत व्यक्त केले.
सामाजिक असो, विधायक असो, हे सर्व अनुभव या ठिकाणी येत गेले. आणि हे जे अनुभव येत गेलो, जे प्रत्येकाला जे अनुभव येत जातात पत्रकारिता क्षेत्रामध्ये, तेच आम्ही लिहित जात असतो. आणि ते फक्त आम्ही वर्तमानपत्राच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. आता कोणाला कोणतं भावतं, कोणाला काही नाही भावत. ज्या नावाने आज या ठिकाणी मला पुरस्कार दिला असे साधू गुरुजी, खरं तर त्यांच्यामुळे आमच्या विचारांची आमची उंची वाढणार आहे. साधू गुरुजी एक निष्प्रह शिक्षक होते, मराठीचे शिक्षक होते आणि त्यांनी केसरी, मराठवाडा अशा वेगवेगळ्या दैनिकामध्ये काम केलं.
घाटनांदूर या ठिकाणी सोमेश्वर विद्यालयात उत्तम सेवा बजावणारे, सतत हसतमुख असणारे मुख्याध्यापक दीना फड यांनीही सत्काराला उत्तर देताना आपले मनोगत व्यक्त केले.
त्यांना हा मी पुरस्कार समर्पित करणार आहे. बेथुजी गुरुजींनी ज्या सोमेश्वरची मुहूर्तमेढ रवली आणि त्या सोमेश्वरचं ज्यांनी वटवृक्षात महावृक्षात रूपांतर केलं, अशा श्रद्धेय अनंतराव अण्णा देशमुख यांना मी हा पुरस्कार समर्पित करतो. सोमेश्वर नगरी घाटनांदूरच्या मातीला मी हा पुरस्कार समर्पित करतो. आमच्यामध्ये फार भ्रम असतो काकाजी की माझ्यामुळं शाळा आणि शाळेमुळे विद्यार्थी, बिलकुल उलटा आहे. विद्यार्थ्यामुळं शाळा असते आणि शाळेमुळे शिक्षक असतात. म्हणून हा पुरस्कार मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व माझ्या सहकाऱ्यांना, सर्व माझ्या पालकांना, सर्व शिक्षणप्रेमींना मी समर्पित करतो. माझ्या संस्था पदाधिकाऱ्यांना मी समर्पित करतो. अमृत महोत्सवी 73 वर्षे वय आहे माझ्या शाळेचं काकाजी. त्या 73 वर्षे वयाच्या शाळेला मी हा पुरस्कार समर्पित करतो.
या कार्यक्रमात जाधव कोचिंग क्लासेस व जय भारती सेवाभावी प्रतिष्ठानचे कार्य कौतुकास्पद असून ॲडव्होकेट माधव जाधव व त्यांच्या सहकार्यांनी एक उत्तम कार्यक्रम घेत असून ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा यांनी अध्यक्षीय समारोप करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
की आईवडील आपलं स्वप्न, आपल्याला जे होता आलं नाही ते मुलामध्ये स्वप्न बघतात आणि आपल्या अपेक्षांचं ओझं विद्यार्थ्यावर टाकतात आणि विद्यार्थ्याला विद्यार्थ्याऐवजी मशिनरी करून पळवायचं काम करतात. विद्यार्थ्यांना ध्येय ठरवित असताना शांत डोक्याने विचार करा. कुठलीही गोष्ट पाचवी, सहावीत, आठवीत असताना एका मिनिटात ध्येय ठरवू नका, पण परिस्थितीचा अभ्यास करा. कुणाचा तरी एखाद्याचं प्रेरणा म्हणून आपल्यात ठेवा आणि मला वाटतं परिस्थितीला गुरु माना आणि विद्यापीठाला धक्का माना. मला वाटतं हे ज्याला धक्का हे विद्यापीठ आहे, ज्याला परिस्थिती हे गुरु आहे, तो कुठं कमी पडत नाही. खरं सांगतो, निर्व्यसनी माणसाला जगण्याकरता काहीच लागत नाही. थोडे हातपाय हलवले, थोडे कष्ट केलं आणि आपल्या वागण्यामध्ये इमानदारीने सचोटी असली तर पोट भरणं अवघड नाही. अवघड काय आहे? आपलं स्टेटस टिकवणं.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन नंदिनी पांडे यांनी तर बक्षिसांचे सूत्रसंचालन संतोष देशमुख, मेघराज जाधव यांनी केले, तर आभार दीप्ती प्रभुणे यांनी मानले. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश कुलकर्णी, योगेश तट, श्रीकांत खुने, उर्मिला तट, रुपाली मोहाडे, नेहा जगताप आदींनी सहकार्य केले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी त्याचबरोबर नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.